नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवकाली 75 क्विंटल, किमान दर 4725 रुपये, कमाल दर 4725 रुपये, सर्वसाधारण दर 4725 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 61 क्विंटल, किमान दर 4450 रुपये, कमाल दर 4890 रुपये, सर्वसाधारण दर 4727 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली आहे 300 क्विंटल, किमान दर 4350 रुपये, कमाल दर 4850 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये जात आहे. लोकल soyabean. पुढील बाजार समिती हेकर आवकाली 110 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4740 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये जात आहे. Local soyabean.